हा कलर खूप जणांना आवडलाय, काठ पण आहे. अजून मी हा बघा पदर घेतल्यावर कशी वाटते, जशी की एखादी लक्ष तर अशी इतकी सुंदर साडी दिसते हे. आणि हे कधी ह्याचा लुक येतो तर कॉम्बिनेशन राणी कलर. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला आधी पेशवाईमध्ये ओरिजिनल साड्यांसारखा लुक असतो असा एक व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे आणि त्याला खूप छान रिप्लाय आला. तर आत्ता त्या साड्या दाखवते आणि मी हे जे आहे ह्याचं शूट करायचं आहे ह्या साडीचं आणि ब्राह्मणी आहे, हे गणपतीसाठी बल्कमधल्या ऑर्डर आहेत. हा हा कलर खूप जणांना आवडला, काठ पण आहे. अजून मी त्यांची ऑर्डर गेल्या वर्षी ती साडी आणली होती, तिची मी साडी शिवलेली आहे, तिला पाठवलेली पण आहे. त्यानंतर मग मी ह्याचं हे केलेलं आहे, म्हणजे काय ह्या साडीचं शूटिंग करते आणि तो तसाच राहिला, माझा अर्धवटच आहे, अजून मेकअप ते करायचं आहे सगळं. म्हणले ह्या साड्या घ्यायला येणार आहेत तर आधी दाखवते. तर चालेल, ह्या साड्या ही साडी आहे, हे बघा काय सुंदर कलर दिसतो या, जबरदस्त वाटतोय. ह्या डमीला आधी घालते, मग त्यानंतर मी तुम्हाला साडी दाखवते. नंतर ते घ्यायला यायच्या आणि ह्या साड्या अशाच राहिल्या. ही आहे पेशवाई, सेमी पेशवाईमध्ये पण क्वालिटी एक नंबर, म्हणजे जसं सिल्कशी मिळतं जुळतंच आहे, सेम सिल्कसारखं वाटतंय तुम्ही पाहिल्यानंतर. तर इतका सुंदर ह्याचा लुक येतो, त्याच्यावरती ब्लाऊज आणि हे असेल ना त्याचा गेटअप खूप सुंदर येणार आहे. आणि एकदम जो कलर आहे तो एकदम उठून दिसतोय, म्हणजे असा डार्क बटबटीत वाटत नाही, पण जसं से सिल्क साड्यांना एक लुक असतो ना तशा प्रकारे ह्याचा लुक येतो. खूप सुंदर ह्याचा गेटअप आहे. मी सविस्तर ह्याचा व्हिडिओ केलेला आहे, व्हिडिओ पाहिला नसेल तर ते साडीचा व्हिडिओ पहा. पूर्ण साडी ओपन करून दाखवलेले दोन साड्या आहेत त्याच्यामध्ये, ते दोन्ही दाखवणार आहे आणि एक बनारसी सिल्क आहे. कसं असतं, आपण नेहमी ना म्हणजे ओरिजिनल जेव्हा घ्यायला जातो, पैठणीचं उदाहरण घ्या किंवा पेशवाईचे पेशवाई सिल्कमधल्या साडीचं उदाहरण घ्या, पंधरा हजार वीस हजाराच्या पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान किंवा कमीत कमी दहा हजाराच्या पुढे. मग आपल्याला दरवेळेस तितके दहा हजार रुपये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला नको वाटतं. मग ह्या साड्या तुम्हाला डिस्काउंटमध्ये जेव्हा श्रावण चालू असतो, परत गणपतीचा आता हा सीझन आहे, लक्ष्मी आहेत, तेव्हा बऱ्याच ठिकाणी सेल असतात, बऱ्याच ठिकाणी ज्या चांगल्या दुकानात असतात. तुम्ही तिथे गेल्यानंतर नवीन कोऱ्यात साड्यावरती पण ते पंचवीस साठ किंवा पन्नास टक्के असे सुद्धा डिस्काउंट देतात, कारण त्यांना त्यांचं जे नवीन आणलेलं साड्या असतात नवीन ज्या थोड्याशा सिल्कमध्ये वेगळ्या असलेल्या त्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतात. जेव्हा ती साडी चांगली लोकांपर्यंत पोहोचते मग त्याचा थोडा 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 रेट वाढत जातो. हे मी तुम्हाला सांगते, कारण मी विचारलं त्यांना जेव्हा माझ्याकडे शिवायला आले तर स्वतः मी कॉल केले, हे ओरिजिनल पेशवाई साडी दिली तुम्ही एवढी परफेक्ट माप पाठवा, तर ते बोलतात नाही सेमी आहे, सेमीमध्ये पण एक नंबर आहे. तर आता ही ही पैठणीच पॅटर्न आहे, तुम्हाला काठ पाहिल्यानंतर लक्षात येईल. तर ही साडी साडेचार पाच हजाराचे डिस्काउंट करून I think मला वाटतं चार हजाराच्या दरम्यान त्या साड्या बसलेल्या आहेत, कारण मीही मागवले होते. तर असं हे बघा लुक खूप छान येतो. तर आपल्याला जास्त इन्व्हेस्टमेंट करायचं नसेल तर अशा साड्या तुम्ही घेता घ्यायच्या असतील तर तुम्ही जिथून घेता तिथं तुम्ही आधी सांगून ठेवा, म्हणजे ते तुमच्यासाठी साड्या आल्या की खास काढून ठेवतात. आणि ह्याच्यावरती बघा ब्लाऊज सिम्पल प्रिन्स कट शिवलेला आहे आणि साध्या स्लीवचा आहे, तर चालेल. विथ ब्लाऊज आहेत ह्या सगळ्या साड्या जे काय आहेत फ्री साईजमध्ये. मी थोड्याशा माझ्या मापाची शिलाई केलेली आहे. बॅक कॅमेराने आपण ही साडी पूर्ण पाहूया. माझ्या मलाच हसू यायला लागले की नऊवारीवरती कोणी असं केस मोकळे सोडून शूट करतं का, आणि मी आवरत होते पण ह्या साड्या आता द्यायच्या आहेत म्हणजे मी आधी दाखवते, कारण आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे साड्या फक्त ओपन करून दाखवल्या आहेत पण शिवल्यानंतर दाखवते, मग तुम्ही वाट पाहणार. म्हणजे नाही, आधी शूटिंग करून घेऊया ह्या साड्या गेल्यानंतर, कारण ही साडी मला परवा द्यायची आहे, शूट करून हे द्यायचं आहे जी ज्यांचे आहेत बल्कमधले त्यांच्यासाठी, तर चालेल. आणि माझ्याही व्हिडिओवरती मी टाकणार आहे, कारण ह्या साड्या आम्ही दोघांनी मिळून सेम म्हणजे ज्यांच्या आहेत त्यांनी आणि मीही अशा मागवलेल्या होत्या. तर आपण बॅक कॅमेराने ही साडी पाहू. त्या डमी काय झालं, डमीला सध्या राग आलाय, ते बोलणार नाही, पुढल्या वेळेस बोलेल. निवांत आपण गप्पा मारू, तिला सांगा आता सीझन आहे तर मॅडमचं ऐकत जा, ऐकत नाही रुसून बस. हा बघा काय कलर आहे, ओरिजिनल साडी, सेम ओरिजिनल साडी, जबरदस्त दिसते. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज तर खूप उठून दिसणार आहे. कदाचित ह्याच्यावर ब्लाऊज असेल, मी विचारलं नाही त्यांना, कारण मला एक दोघींची इन्क्वायरी आल्यावर विचारणार होते, पण ते बोलले की आत्ता ह्या साड्या आमच्याकडे नाहीच आहेत, त्यामुळे आम्ही काहीच ह्याची खात्री नाही देणार. म्हणजे खात्री नाही, पण जेव्हा येईल तेव्हा सांगा, कारण आम्हाला ही साडी खूप आवडली, मला पण खूप आवडली, माझ्यासाठी पण हवी. हे बघा मोराचं डिझाईनमध्ये ग्रीन आहे, ग्रीन कुठंच नाही, पण छोटीशी ह्याच्यामध्ये इथे पाना हे त्याच्या पंखामध्ये थोडंसं डॉट आहे, तरीही तो कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतोय. हे बघा काय कोयरे आहे ते, प्युअर सिल्कचा लुक आहे यार, काही हरकत नाही. हे माहीतच नव्हतं की सेमीमध्ये पण असं मिळतात. आणि प्लेटा इतक्या सुंदर बसल्या, तितकं चापून चोपून ही साडी बसते ना, आहा हा भारी मस्त. कसंही जाड असो काहीही असो तर ही अंगाला चोपून बसते. आणि नऊवारीमध्ये सगळ्या छान दिसतात. नऊवारी मी जाड आहे, माझा पोटाचा घेर आहे असं काही नाही, तुम्ही साडी तुमच्यासाठी एकदा तरी ट्राय करा आणि शिवून घ्या. आणि ह्याचा पदर आहे, हा बघा पदर घेतल्यावर कशी वाटते, जशी की एखादी लक्ष्मी येऊन उभी राहिलेली आहे. वाईन कलर आहे आणि वेगळाच आहे कलरमध्ये शेड आहे, जबरदस्त साडी वाटते. हा पहा ह्याचा पदर, पदरमध्ये जो मेन बेस आहे हा जो वाईन कलर आहे त्या शेडमध्ये, आणि मोर आहेत आणि इकडं गोल्डन येल्लो मेहंदी कलर, काटामध्ये पण मेहंदी धूपछाव कलर असा आहे. तर खूप सुंदर अशी ही साडी आहे. त्यानंतर आहे हा पिवळा धमक हळदीचा कलर आहे तसा, बॅकग्राऊंड पण पिवळा आणि हा पण पिवळा थोडासा, त्यामुळे उठून दिसत नाही आहे. आणि बॉर्डर जी आहे थोडीशी चिंतामणी जो शेड येतो डार्क ग्रीन चिंतामणी असं बोलतात, असं काहीतरी वेगळाच कलर आहे. तर हे बघा, आणि ह्याच्या ज्या मिऱ्या आहेत तितक्या सुंदर बसलेत, ते प्लेट हलतच नाही आहेत असं. म्हणजे ही जर साडीचं क्वालिटी असे असेल ना तर खूप छान असे ह्या ह्या बसतात, प्लेट बसतात म्हणजे ह्यावाल्या. हे बघा, हे इकडून सुरुवात असे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा की पंधरा प्लेट आहेत आणि खूप सुंदर गेटअप येतो. आणि बॉर्डरमध्ये जे हे आहे रेशम जो बोलतो ना, असं गोल्ड बटबटीत नाही, रेशमीचा जो बॉर्डर तसं आहे. आणि त्याच्यामध्ये हा पिंक राणी शेडमध्ये जे आहे ना ते डॉट आहे, त्यामुळे खूप उठून दिसते. आणि बुट्ट्या ओव्हरऑल अशा आहेत. साडी दोन्हीही ते जोडी आहेत. मला वाटतं आई मुलगी किंवा ननंद भाऊजे कोण आहेत माहिती नाही, पण दोघींच्या सेम आहेत. तर ते मी विचारते त्यांना, पण शक्यतो तर ते मला माहिती पडतच नाही. तर अशी इतकी सुंदर साडी दिसते ही. आणि हे कधी कसं वाटतं, येल्लो आहे, त्याच्यामध्ये हा जो आहे तो गोल्डन नाही कॉपर मिक्स असा येतो. तर गोल्डन असेल तर उठून दिसेल की नाही, पण ज्या त्या सा कलरचा एक बोलतात ना त्याचा असा रंग जो असतो तो थोडासा वेगळा असतो, पण त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन असेल तर खूप छान दिसतंय. ॲक्च्युली बॅकग्राऊंड येल्लो आहे, पण बॉर्डर आता बॅकग्राऊंड हा येल्लो आणि हा येल्लो मिळता जुळताच आहे, पण हा बॉर्डर वेगळा असल्यामुळं साडीचा लुक तुम्हाला तरीही खूप छान वाटतं. तर ही दुसरी अजून एक बनारसी दाखवली होती त्या व्हिडिओमध्ये, तेही दाखवते. हा बघा, ह्याचा पदर इतका सुंदर दिसतोय, इतका सुंदर दिसतोय. आणि ह्याचा काष्टा काष्टा डबल सिंगल दोन्हीही पद्धतीने आपण घेऊ शकतो. बऱ्याच जणांना वाटतं डबल येतं की नाही, डबलच असतं का सिंगल, खूप जणांचे असे हे असतात, पण नाही, डबल पण येतं. तर ही साडी झाली. आता दुसरी साडी आहे ती दाखवते. सेमी साड्या घेताना फक्त क्वालिटी पाहत जा, कारण क्वालिटी अगर व्यवस्थित नसेल तर साड्यांचा लुक पूर्ण जातो. तेही आहे. आणि आत्ता हे शेवटचं माझं हे आहे, शूटिंग घ्यायचं आहे मला, कॅमेरा ॲडजस्ट करायचा आणि ज्यांच्या साड्या घे ते साड्या घ्यायला खाली आलेत, मला पटकन ही साडी दाखवायची, ही साडी काढायची, घडी करायची, कारण त्यांचं ते चाललंच होतं की आम्ही म्हणजे त्यांनी मला संध्याकाळचं वेळ सांगितलं होतं, पण आत्ता आले तर मी पटपट पटपट घेते. बरं झालं मी एवढं हे माझं सगळा अवतार जो आहे नऊवारीचा तो सोडून मी हे हे काम केलं, नाहीतर ह्या साड्या मला दाखवायला भेटल्याच नसत्या, कारण ते सांगतात पण त्यांच्या ह्याच्यानुसारच वेळेनुसार येतात. तर दुसरी जी आहे मी पटकन हे करते आणि घाईमध्ये मला काहीच सुधरत नाही, असं एक होतं माझं. हे बघा, किती किती केलं ना तर हे असं असतं. एक डम्मी, अगे थांब ग, पटकन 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 घेते. तुम्ही बोलतील काय घाई असते ताई तुम्हाला, काय करणार आहे. त्याचं सेट करते कारण शॉर्ट तरी व्हिडिओ मला घ्यावा लागेल ह्याचा पटकन, कारण ही साडी खूपदा कॅमेऱ्यात दिसलेली आहे, पण खूप जणांना ती साडी मी खूप जणांना दाखवली होती, पण ही साडी कोणालाच आवडली नव्हती. पण आत्ता पाहिल्यानंतर ह्याची बॉर्डर वेगळी, इतका लुक छान दिसतोय ह्याचा की विचारू नका. काय झालं, हां बनारसी आहे त्यामुळं थोडंसं हेवी आहे आणि हे दिलेलं त्यांचं माप असतं. हे बघा माझी घाई, हां आता आहे तसंच, कसं आहे तसं मला शूट घ्यावं लागेल. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये साडी जरा गोळे गोळा दिसली आणि ह्याला पिन लावावं लागेल, कारण हे थोडंसं नाही आले. ये बाई जरा आज गप्प बस, मॅचिंग ब्लाऊज आहे, अशी काय करतेस. तर बॅक कॅमेराने पटकन दाखवून घ्या, कारण साडी थोडीशी फुलते, पण आता मी ह्याला काहीच करू शकत नाही, त्यामुळे मी पटकन शूटिंग घेते आणि त्यांना द्यायचं आहे. आणि ह्याच्या मिऱ्या कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतो, पदर फुल हेवी बनारसी आहे. ह्या साड्यांना खूप मागणी, पण ह्या बॉर्डरला कोणी जास्त असं हे केलं नव्हतं, नाही चांगलं दिसणार. सिल्वर आहे, आतमध्ये सिल्वर गोल्ड असं हे आहे आणि ह्याच्या मिऱ्या आहेत. खूप छान बसते ही पण साडी, अशी फुगत नाही. बऱ्याच जणांना वाटायची की ही फुगते का, तर नाही, मिऱ्या सेट करत आहे. थोडीशी फुललेली आहे, पण जेव्हा इस्त्री करू तेव्हा खूप छान ह्याचा लुक येतो. तर कॉम्बिनेशन राणी आहे ना तसा सेड आहे आणि ह्याच्यामध्ये राणी कलर ग्रीन सिल्वर असा आहे आणि पदर गोल्डन सिल्वर मिक्स आहे आणि ह्याला टसल्स आहेत अशा पद्धतीने. बॅकने दाखवते तुम्हाला. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज मॅचिंग असल्यामुळं गेटअप खूप सुंदर येतो. तर अशा पद्धतीच्या ह्या तिन्ही साड्या दाखवल्यात ज्या ओरिजिनल सारख्याच वाटतात आणि सेमी सिल्क आहेत, म्हणजे सेमीमध्ये आहेत. तर चालेल, आता मी त्यांना ही साडी देऊन येते. ते बोलतील कुठल्या अवतारात आहे त्या साड्या देताना, पण करणार काय आता, आपणाला आपलं काम करून घ्यायचं आहे. तर हे साडी अशी घडी करणार, का कॉम्बिनेशन दिसते खूप सुंदर दिसायला लागलंय. आणि हे असं हे करणार, असा गो असंच ठेवायचं आहे घडी करताना. मी तुम्हाला हे हे सांगते, आधी मी त्यांना देऊन येते, नाहीतर ते बोलते काय ह्यांचं चाललंय, मी येऊन थांबलो आल्या नाही. आणि अशा घडी करते आणि त्यांना विचारते कॅरी बॅग आहे. हे असं काम चालू असतं. खूप जणांना वाटत असेल खूप इजी आहे, तर इजी नाही आहे. तुम्हाला ऑर्डर हे ते हे बघा, अर्धवट मी मेकअप केलं आहे, हे शूट करायचं ठेवलं आणि हे केलं, कारण ह्या साड्या दाखवल्यानंतरच मला ऑर्डर येतात आणि त्यांनाही बरं पडतं. चला आता मेकअप करते व्यवस्थित, बुचडा बिचडा घालते, कानातले घालते, मग शूट करते ह्या साडीचा. ही साडी खूप सुंदर दिसायला लागली आहे. मला वाटायला लागलं सणाच्या दिवशी मीच घेते भाड्याने त्यांच्याकडून, कारण मा काय कारण काय हा थांबा, आई गं, बोलायचं पण सुचत नाही आहे. भाड्यांसाठी ज्या साड्या बनवतो ना त्याचं शूट करायचं असते, मॉडेल करते किंवा आम्ही स्वतः, तर ते आम्हालाच खूप आवडतात. मग वाटतं आपण कुठल्या तर सणाला घालू, पण नेमकं होतंय का सणाच्या दिवशी ती साडी दुसरीकडेच असते. माझा फोन येतो, फोन येतोय, कोण आहे कोण आहे, आई गं थांबे बाबा, आले आले, गेला. मैत्रिणीचा फोन आहे, आधी तिला कॉल करते, कारण काय माहिती आहे असं अर्जंट ते कधी करत नाही, काय काम आहे विचारते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हा बोल, अगं रेंजचा प्रॉब्लेम आहे. पाऊस आहे की नाही तुझ्याकडे? इथं मरणाचा पाऊस पडतोय
हो, पाऊस पडतोय, पाऊस पडतोय ना.
जोर जोरात ते पण. हां, ए रेंजचा प्रॉब्लेम होतोय बहुतेक, नाही ना? तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा साड्या हव्या असतील ज्या व्हिडिओमध्ये दाखवलेत किंवा अशा, तर तुम्ही माझ्याकडून घेतलं तरी चालेल, नसेल पण कुठल्याही मार्केटला गेले तर से म्हणजे ओरिजिनलसारख्या सेमी घेऊन तुम्ही ओरिजिनल लुक आणू शकता, तेही कमी किमतीमध्ये. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.